नमस्कार. नवी मुंबई बाहेरून पाहिलं तर सगळं कसं शांत, पण पडद्यामागे खूप मोठं वादळ घुंगावत होतं. एका मोठ्या आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी जाळ्याचं वादळ. चला तर मग पाहूया पोलिसांनी हे षडयंत्रांचं जाळं कसं उद्ध्वस्त केलं. या सगळ्याची सुरुवात होते एका आकड्याने, दोनशे कोटी रुपये. हो, तुम्ही बरोबर ऐकलंय. एका धाडीत फक्त एकाच कारवाईत जप्त केलेल्या ड्रग्जची ही किंमत आहे. आणि ह्याच एका आकड्याने सगळ्या यंत्रणांना खडबडून जागं केलं आणि एका मोठ्या वादळाची चाहूल लागली. तर आज आपण काय काय पाहणार आहोत? सगळ्यात आधी ही दोनशे कोटींची समस्या नेमकी होती तरी काय? मग पाहूया या ड्रग्सची ग्लोबल सप्लाय चेन कशी होते. त्यानंतर गुन्हेगारांनी हे फसवणुकीचं जाळं कसं विणलं होतं, पोलिसांनी ते कसं तोडलं आणि सर्वात शेवटी हे युद्ध खरंच संपलंय का?
तर सुरुवात करूया त्या घटनेपासून जिने ह्या सगळ्या प्रकरणाला तोंड फोडलं. ही दोनशे कोटींची समस्या ही एन सी बीची म्हणजे नार्कॉटिक्स कंट्रोल ब्युरोची फक्त एक धाड नव्हती, तर एका खूप मोठ्या तपासाची ती सुरुवात होती. एका अशा वादळाची ज्याची कोणी कल्पनाही केली नसेल.
तर या दोनशे कोटींच्या जप्तीमध्ये सापडलं तरी काय? बघा, हे काही साधेसुधे ड्रग्ज नव्हते. यात होतं तब्बल साडेअकरा किलो हायग्रेड कोकेन, जवळजवळ पाच किलो हायड्रोपॉनिक गांजा आणि साडेपाच किलो गांजा गमीज. यावरूनच अंदाज येतो की हे नेटवर्क किती मोठं आणि किती सोफिस्टिकेटेड होतं. आता गंमत बघा, हे ड्रग्ज सापडले नवी मुंबईत, पण यांचे धागेदोरे थेट आंतरराष्ट्रीय पातळीवरचे होते. चला आता हे ग्लोबल कनेक्शन जरा उलगडून पाहूया. हे रॅकेट फक्त देशापुरतं मर्यादित नव्हतं.
जरा विचार करा, थायलंड, अमेरिका आणि आपल्या देशातला पंजाब या सगळ्या ठिकाणाहून ड्रग्ज नवी मुंबईत येत होते. म्हणजे हे काही स्थानिक गुन्हेगारांचं काम नव्हतं, तर हे एक प्रॉपर ग्लोबल ऑपरेशन होतं.
आता या सगळ्यामध्ये एक नाव सारखं पुढे येत होतं, हायड्रोगांजा. आता हा हायड्रोगांजा म्हणजे काय? तर हा काही साधा गांजा नाहीये. याला खास पद्धतीने पाण्याच्या पोषक द्रव्यांवर वाढवलं जातं. त्यामुळे होतं काय की तो नेहमीच्या गांजापेक्षा जास्त पॉवरफुल, खूप महाग आणि तितकाच जास्त व्यसन लावणारा असतो. आणि म्हणूनच त्याची आंतरराष्ट्रीय तस्करी मोठ्या प्रमाणात होत होती.
बरं, मग हे नेटवर्क चालत कसं होतं? यांची काम करण्याची पद्धत इतकी भारी होती की पोलिसांच्या हाताला लागणं जवळजवळ अशक्यच होतं. त्यांनी एक अशी भ्रष्ट आणि गुंतागुंतीची सिस्टम तयार केली होती.
त्यांची कार्यपद्धती एखाद्या क्राईम थ्रिलर सिनेमालाही मागे टाकेल. बघा कसं चालायचं सगळं. एक, किंगपिन अमेरिका किंवा थायलंडमधनं ड्रग्सची ऑर्डर द्यायचा.
दोन, हे ड्रग्ज आंतरराष्ट्रीय पोस्टाने पार्सल म्हणून भारतात यायचे. तीन, इथे एक भ्रष्ट कस्टम ऑफिसर लाच घेऊन ते पार्सल पास करायचा. चार, एक माणूस बनावट आयडीवर ते पार्सल गोळा करायचा. आणि सगळ्यात शेवटी पाच, हवाला मार्फत आलेला पैसा क्रिप्टोकरन्सीमध्ये बदलून परदेशातल्या सप्लायरला पाठवला जायचा. किती प्लॅनिंग आणि किती खतरनाक! या नेटवर्कचे दोन महत्वाचे भाग होते. एकीकडे होता या सगळ्याचा मास्टरमाइंड नवीन चिचकर, जो मलेशियात बसून सगळी सूत्र हलवत होता, आणि दुसरीकडे होते आपलेच लोक, आतून मदत करणारे भ्रष्ट अधिकारी. विचार करा, एक कस्टम सुपरिंटेंडेंट आणि दोन पोलीस कॉन्स्टेबल पैशांसाठी या नेटवर्कला मदत करत होते.
आणि हे लोक इतके हुशार होते की ते एकमेकांना ओळखत सुद्धा नव्हते. सगळा कारभार चालायचा तो टोपण नावांवर, म्हणजे एकाला पकडलं तरी तो दुसऱ्याचं नाव सांगूच शकत नव्हता. यामुळे पोलिसांना त्यांच्यापर्यंत पोचणं खूपच अवघड झालं होतं.
पण म्हणतात ना, गुन्हा कितीही हुशारीने केला तरी तो एक दिवस उघडीस येतोच. अखेर कायद्याचे हात त्यांच्यापर्यंत पोहोचले. चला पाहूया पोलिसांनी हे अभेद्य वाटणारं जाळं कसं तोडलं. यासाठी पोलिसांनी एक खास मोहीम सुरू केली, ड्रग फ्री नवी मुंबई. ही काही एक दोन दिवसांची कारवाई नव्हती, तर एक पद्धतशीर आणि न थांबणारा लढा होता. याचं एकच ध्येय होतं, शहरातलं प्रत्येक ड्रग्ज नेटवर्क मुळापासून उखडून फेकून देणं.
आणि या मोहिमेचे आकडे पाहिले तर तुम्ही थक्क व्हाल. गेल्या फक्त अठरा महिन्यात तब्बल एक हजार एकशे चार अंमली पदार्थ विरोधी कारवाया झाल्या. या कारवाईंमधून अटक किती झाली? तर एक हजार चारशे त्रेपन्न लोकांना अटक करण्यात आली.
आणि या अठरा महिन्यात एकूण साडे एक्केचाळीस कोटी रुपयांचे ड्रग्ज जप्त करण्यात आले. या कार्टेलचं कंबरडच मोडलं गेलं. म्हणजे बघा, अठरा महिन्यात एक हजार चार ऑपरेशन्स, एक हजार चारशे त्रेपन्न अटक आणि यात महत्वाचं म्हणजे बासष्ट परदेशी नागरिकांना अटक करून थेट देशाबाहेर हाकलून देण्यात आलं. हा एक खूप मोठा आणि कडक संदेश होता. पण या सगळ्या कारवाईचा खरा क्लायमॅक्स तर तेव्हा झाला जेव्हा ह्या खेळाचा मुख्य सूत्रधार नवीन चिचकर पोलिसांच्या जाळ्यात अडकला. त्याला मलेशियातून भारतात आणण्यात आलं आणि त्याच्या हातात बेड्या पडल्या. हा या कारवाईतला सगळ्यात मोठा विजय होता.
एवढं मोठं यश मिळवूनही हा लढा इथेच संपत नाही, कारण या कहाणीला एक दुसरी दुःखद बाजूही आहे आणि ड्रग्ज विरोधातलं हे युद्ध अजूनही सुरूच आहे.
या सगळ्या प्रकरणात एक दुर्दैवी घटना घडली. ज्या मुलाचं नाव मुख्य आरोपी म्हणून समोर आलं होतं, त्याच्या वडिलांनी, जे एक स्थानिक बिल्डर होते, त्यांनी आत्महत्या केली. आपल्या शेवटच्या चिठ्ठीत त्यांनी पोलिसांवर छळाचा आरोप केला होता. या घटनेमुळे लक्षात येतं की अशा गुन्हेगारी प्रकरणांचे परिणाम किती दूरगामी आणि वेदनादायी असू शकतात.
एवढ्या कारवाया, एवढे ड्रग्ज जप्त केले, पण एक प्रश्न आपल्या सगळ्यांच्याच मनात येतो की या जप्त केलेल्या ड्रग्जचं पुढे होतं तरी काय? तर याचं उत्तर आहे, ते कायदेशीर प्रक्रियेनंतर नष्ट केलं जातं, म्हणजे जाळून टाकलं जातं. अगदी अलीकडेच सव्वीस कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीचे ड्रग्ज एका सरकारी मान्यताप्राप्त ठिकाणी याच पद्धतीने नष्ट करण्यात आले. एक गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात ठेवली पाहिजे, हा लढा फक्त पोलिसांचा नाहीये, तो आपल्या सगळ्यांचा आहे. म्हणूनच पोलिसांनी नागरिकांनाही सतर्क राहायला सांगितलंय. आपल्या आजूबाजूला काही संशयास्पद दिसल्यास लक्ष ठेवण्याचं आवाहन केलंय. ही आपली सगळ्यांची मिळून जबाबदारी आहे.
आणि जर काही संशयास्पद दिसलं तर नवी मुंबई पोलिसांच्या या हेल्पलाईन नंबरवर नक्की संपर्क साधता येतो. नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अकरा बारा अकरा बारा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे माहिती देणाऱ्याचं नाव पूर्णपणे गुप्त ठेवलं जातं. लक्षात ठेवा, या लढ्यात आपला प्रत्येकाचा सहभाग खूप महत्त्वाचा आहे.